कोटी रुपयांची वाढ झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितलं. महा स्ट्राइड या उपक्रमाचा शुभारंभ काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नागपूर इथं करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. शासन या संस्थेची क्षमता आणि संस्थात्मक बांधणी योग्य रीतीने झाल्यास मोठं परिवर्तन साध्य होऊ शकतं, यात शंका नाही, असं ते यावेळी म्हणाले. राज्यातील एकल महिलांच्या सुरक्षा, रोजगार आणि आर्थिक स्वावलंबनाबाबत धोरणात्मक उपाययोजना अंमलात आणण्याची गरज असल्याचं मत विधान परिषदेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केलं आहे. महसूल, अन्न आणि नागरी पुरवठा तसंच बालविकास विभाग, आरोग्य, रोजगार हमी योजना आणि ग्रामविकास विभागामार्फत एकल महिलांची माहिती संकलित करून त्यांना प्राधान्यक्रम देण्याच्या योजना राबवण्याचे निर्देश गोऱ्हे यांनी दिले. या संदर्भात विधानभवनात काल आयोजित बैठकीत त्या बोलत होत्या. सर्वसामान्य नागरिकांमध्ये बँकिंग व्यवहाराबाबत विश्वासार्हता निर्माण करण्यात नागरी सहकारी बँकांनी महत्त्वाची भूमिका बजावल्याचं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. नागपूरमधील वर्धमान अर्बन सहकारी बँकेच्या रौप्य महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये नागरी सहकारी बँकांचं प्रमाण सर्वाधिक असून त्यांनी राज्याच्या विकासात मोठं योगदान दिल्याचंही ते म्हणाले. पंढरपूरच्या पालखी सोहळ्यात विनापरवानगी वापरण्यात आलेले 6 ड्रोन पुणे ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. पालखी सोहळ्यात अनेक ड्रोन उडताना दिसल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. त्यामध्ये 6 ड्रोन विनापरवानगी वापरण्यात आल्याचं निदर्शनास आलं. ओडिशातील जगन्नाथपुरी इथल्या गुंडीचा मंदिरानजीक झालेल्या चेंगराचेंगरीत 3 लोकांचा मृत्यू झाला तर 10 जण जखमी झाले आहेत. आज पहाटे 4 वाजता ही घटना घडली. यावेळी मंदिराजवळ दर्शनाला भक्तांची अलोट गर्दी झाली होती. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 11:58.
हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकत आहात पुणे विविध भारती.